चाकुर -तालुका कृषी कार्यालय येथे सहकार मंत्र्यांनी अचानक भेट देऊन घेतली कर्मचाऱ्यांची झाडाझडती. कार्यालयीन वेळेत कर्मचारी उपस्थित नाहीत, जिल्हाधिकारी आणि कृषी अधीक्षकांना दिले कारवाईचे आदेश. लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती आणि शेती पिकांचे नुकसान झालं असल्याने शेतकरी अडचणीत असताना चाकूर तालुका कार्यालयातील कर्मचाऱ्यांना याचे कसलेच गांभीर्य नसल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हनुमंत जवळगा येथील शेतकऱ्यांनी अतिवृष्टीमुळे केळी पिकाचे नुकसान झाल्याबाबत कृषी कार्यालयाकडून पंचनामा करण्यात जात असल्याबाबत सरकार मंत्र्यांना फोनवरून संपर्क साधला. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी तालुका कृषी कार्यालयाला भेट दिली असता कार्यालयात 10 पैकी 3 कर्मचारी उपस्थित असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सहकार मंत्र्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी आणि कृषी अधीक्षकांना फोन करून संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. दयानंद वाघमारे, चाकूर प्रतिनिधी. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.